पण मी म्हणतो माणसाने सोन्यासारखं नसावं, कारण सोनं फक्त हातात राहतं, सोनं फक्त गळ्यात राहतं, सोनं फक्त तिजोरीत राहतं. व्हायचंच झालं तर माणसाने परीस व्हावं, ज्याच्या संगतीत जाईल त्याचं सोनं करावं. असे आपल्याला मित्र म्हणून लाभलेले परीस Ashok Wandhare यांनी आपल्याला एकत्र आणलं, त्याबद्दल अशोक तुझं खूप खूप आभार. चला तर मग थोडं भूतकाळात जाऊ. श्री करपे सरांनी शिकवलेलं गणित त्यावेळेस काही जमली किंवा नाही जमली, पण आज या संसाराच्या गुणाकारात बेरीज वजाबाकी बरोबर जमती सर. निकाळजे सरांनी शिकवलेला इतिहास, इजारे सरांनी शिकवलेलं आणि भगत सरांनी शिकवलेलं विज्ञान, करडकर सरांनी शिकवलेली इंग्रजी, मोरे सरांनी शिकवलेली मराठी व दातार सरांनी शिकवलेली हिंदी, पोकळे मॅडमनी शिकवलेलं ओझरता ओझरता का होईना बरोबर लक्षात आहे सर. वसंत ऋतूत नवी पालवी फुटली, 20 वर्ष झाली पाखरे आली. खरंच आपण जुने सुखद क्षण मिस करतोय, पण मित्रांनो शाळेतील आठवणी न विसरणाऱ्या, शिक्षकांनी दिलेल्या संस्काराला तोड नाही. आयुष्यभरासाठी तिजोरी देत आपल्याबरोबर.